महाराष्ट्रात परतीच्या पावसाचं संकट गंभीर स्वरूपात वाढत असून 33 जिल्ह्यांना नवा अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाच्या शक्यतेचा हवामान विभागाचा सल्ला. IMDने 33 जिल्ह्यांसाठी पावसाचा अलर्ट जारी केला आहे. विशेषतः मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र विभागांवर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. रायगड, Chhatrapati Sambhaji Nagar आणि पुणेच्या घाटमाथ्यांना ऑरेंज अलर्ट तर बाकीच्या कोकणातील जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई शहर व उपनगर, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा यावेळेस हवामान विभागाने दिलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर, Solapur, सांगली, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, Chhatrapati Sambhaji Nagar, Beed, जालना, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. परतीच्या ढगफुटी सदृश पावसामुळे काही भागात पूरस्थिती, वाहतूक ठप्प होणे, शाळा कॉलेजेस बंद ठेवण्याचा संभाव्य निर्णय, पाणी पातळीत वाढ, नागरिकांना सुरक्षित राहण्यासाठी प्रशासनाने सूचना वेळोवेळी जारी केल्या आहेत. सतर्क रहा. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसामुळे घराबाहेर न पडण्याचा सल्ला दिला आहे. गरजेचे काम असेल तरच घराबाहेर पडा असा इशारा यावेळेस प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून आपत्कालीन सेवा सज्ज, आपली व घरातील सदस्यांची काळजी घ्या. महाराष्ट्रातील 33 जिल्ह्यांमध्ये परतीच्या पावसाची तीव्रता वाढली असून नागरिकांनी अत्यंत सतर्क राहावे, प्रशासनाच्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे आणि आवश्यक ती काळजी घ्यावी. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे, नागरिकांना कोणत्या सूचना द्याल ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या भागात पाऊस चालू आहे, आपण कोणत्या भागातून बातमी पाहताय ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.